नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जळगाव जिल्ह्याचा तलाठी भरतीचा एक्सपेक्टेड कट ऑफ बघणार आहोत. चला तर वेळ न वाया घालवता सुरुवात करूयात. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझी एक छोटीशी जाहिरात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे T C S I B P S पॅटर्ननुसार notes उपलब्ध आहेत. यात आपल्याला विद्यार्थी मित्रांनो आठ विषयाच्या स्टडी नोट्स मिळणार आहेत. टेलिग्राम ग्रुपवरील सर्व टी सी एस प्रश्नपत्रिका फ्री आणि टोटल एक हजार अठ्ठ्याहत्तर पेजेसच्या नोट्स आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्याला ऑनलाईन पाहिजे असतील तर त्याची किंमत आहे पाचशे रुपये आणि घरपोच होम डिलिव्हरी पाहिजे असेल तर एक हजार रुपये. येथे संपर्क क्रमांक आहे अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस. हा व्हॉट्सअप क्रमांक आहे, तुम्ही मॅसेज करू शकता किंवा कॉलही करू शकता. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण बघूयात कट ऑफ काढण्यासाठी लागणाऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी. तर जळगाव जिल्हा तलाठ्याच्या एकूण जागा आहेत दोनशे आठ आणि आलेले अर्ज आहेत अठ्ठेचाळीस हजार तीनशे छत्तीस, म्हणजे तुम्हाला एका जागेसाठी दोनशे बत्तीस जणांना लढायचं आहे. आता आपण बघूयात जळगाव जिल्ह्यातील तलाठ्याच्या कॅटेगरी वाईज जागा आणि ह्या जागा असतील जुन्या बिंदू नामावलीनुसार. आता आपण category wise one by one जागा बघूयात. तर ओपनच्या असेल शहात्तर जागा, ओ बी सीसाठी आहे सदोतीस जागा, ई डब्ल्यू एससाठी वीस जागा, एस सीच्या सव्वीस जागा, एस टीच्या चौदा जागा, एन टी बीसाठी चार जागा, एन टी सीच्या आठ जागा, एन टी डीसाठी चार जागा, व्ही जे एच्या सहा जागा, एस बी सीसाठी तीन जागा आणि पेसासाठी दहा जागा आहेत. अशा एकूण जळगाव जिल्ह्यात दोनशे आठ जागा आहेत. आता आपण बघूयात जळगाव जिल्ह्यासाठी एक्सपेक्टेड कट ऑफ काय असेल. तर ओपनसाठी असेल एकशे अडुसष्ट ते एकशे बहात्तरमध्ये, त्यानंतर ओ बी सीसाठी असेल एकशे साठ ते एकशे चौसष्टच्या दरम्यान, त्यानंतर ई डब्ल्यू एससाठी असेल एकशे चौसष्ट ते एकशे अडुसष्टच्या मध्ये, त्यानंतर एस सी आणि एस टीसाठी असेल एकशे छप्पन्न ते एकशे साठच्या मध्ये, त्यानंतर एन टी बी सी डीसाठी असेल एकशे बावन्न ते एकशे छप्पनच्या दरम्यान, त्या सर्वात शेवटचे व्ही जेसाठी असेल एकशे अठ्ठावन्न ते एकशे बासष्टच्या दरम्यान. अशा प्रकारे जळगाव जिल्ह्याचा एक्सपेक्टेड कट ऑफ असेल. विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा. तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते, त्यामुळे तुम्ही लाईक आणि शेअर करत जा व्हिडिओला. जरी सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, परंतु लाईक आणि शेअर करत जा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह पुन्हा भेटूयात. धन्यवाद.